नमस्कार, आपण पाहत आहात DNK NEWS मराठी. पाहूया आजच्या सविस्तर बातम्या. सरदार पटेलांचे अखंड काश्मीरचे स्वप्न नेहरूंनी तोडले, पंतप्रधान मोदी यांची टीका. सरदार पटेल यांनी संपूर्ण काश्मीर भारतात विलीन करण्याची इच्छा व्यक्त केली होती, परंतु तत्कालीन पंतप्रधान नेहरूंनी ते होऊ दिले नाही, अशी टीका पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शुक्रवारी केली. सरदार पटेल यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त गुजरातमधील एकतानगर येथे राष्ट्रीय एकता दिनाच्या परेडनंतर झालेल्या सभेत ते बोलत होते. इंदिरा गांधींची देशभक्ती, करुणा, धैर्य प्रेरणा देते. एक्केचाळीसाव्या पुण्यतिथीनिमित्त राहुल गांधींचे वक्तव्य. भारताच्या आत्मसन्मानापेक्षा कोणतीही गोष्ट अधिक महत्त्वाची नाही, हे माजी पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी आम्हाला शिकविले, असे लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी हे इंदिरा गांधी यांच्या एक्केचाळीसाव्या पुण्यतिथीनिमित्त बोलत होते.
शेतकरी आत्महत्येची जबाबदारी सरकार घेणार का? उद्धव ठाकरे यांचा सरकारला प्रश्न. राज्य सरकारने कर्जमाफीसाठी तीस जून दोन हजार सव्वीस तारीख जाहीर करून शेतकऱ्यांच्या डोळ्यात धुळफेक केली आहे. कर्जमाफी पुढील वर्षी जूनमध्येच होणार असेल तर कर्जाचे हप्ते भरायचे का? ते माफ होणार असतील तर भरायचे कशासाठी? जर भरले नाहीत तर रब्बीसाठी नवे कर्ज मिळणार आहे का? असे प्रश्न उद्धव ठाकरे यांनी सरकारला विचारले आहेत. राज्य सरकारने फक्त शेतकऱ्यांची दिशाभूल केली आहे, असे उद्धव ठाकरे म्हणाले.
कर्जमाफीचा महाएल्गार बच्चू कडू जिंकले की सरकारने फसवले, आंदोलनाचा विजय झाला, बच्चू कडू यांचा दावा. नागपूर येथे झालेल्या शेतकरी कर्जमाफीच्या मुद्द्यावर महाएल्गार आंदोलनापुढे सरकार झुकल्याचा दावा प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी केला असला तरी त्यांना सरकारने फसविल्याचा आरोप होत आहे. कर्जमाफीसाठी आठ महिन्यानंतरची तीस जून दोन हजार सव्वीस ही तारीख आरोप प्रत्यारोपाचे मूळ ठरली आहे. कर्जमाफीचा निर्णय नाही तर निर्णय घेण्याची तारीख, अशी उपरोधिक टीका विरोधक करीत असून सोशल मीडियावरही बच्चू कडू यांना चॉकलेट घेऊन परतलेले नेते म्हणून ट्रोल केले जात.
तिसरे अपत्य लपवण्यास निवडणुकीत बसणार चाप. सप्टेंबर दोन हजार नऊ नंतर जन्मलेले तिसरे अपत्य उमेदवाराला अपात्र ठरवणार आहे. दोनपेक्षा अधिक अपत्य असलेल्यांना स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक लढवता येत नाही असा कायदा असताना अनेक जण दोनपेक्षा जास्तीचे अपत्य लपवण्याची शक्कल लढवतात. तसे आगामी निवडणुकांमध्ये होऊ नये यासाठी उचित उपाययोजना करण्याच्या सूचना राज्याचे मुख्य माहिती आयुक्त राहुल पांडे यांनी राज्य सरकार आणि राज्य निवडणूक आयोगाला दिल्या आहेत.
अकोल्यातील सायबर गँगचा छत्तीसगड पोलिसांकडून पर्दाफाश. पन्नास कोटींची फसवणूक, सहा जणांना डोंबिवली परिसरातून अटक. इन्स्टाग्रामवर चिकन करी सॅलडच्या विक्रीचे आमिष दाखवून देशभरातील महिलांची तब्बल पन्नास कोटी रुपयांनी फसवणूक करणाऱ्या अकोल्यातील सायबर गँगचा छत्तीसगड पोलिसांनी पर्दाफाश केला.
या गँगमधील सहा जणांना मुंबईतील डोंबिवली परिसरातून अटक करण्यात आली असून सर्व आरोपी अकोला जिल्ह्यातील आहेत, असे निदर्शनात आले. कापूस उत्पादनात ब्लॉकआउट, पस्तीस टक्के घट येण्याची शक्यता. अतिवृष्टीनंतर अवकाळीचा फटका, हमीभाव नाही, कापूस उत्पादकांचे नशीब फिरतंय. यंदा अतिवृष्टीमुळे कापूस उत्पादकांचे मोठे नुकसान झाले आहे. सप्टेंबरमधील अतिवृष्टीमुळे उत्पादनात एकवीस टक्के घट आली होती. आता अवकाळीमुळे त्यात आणखी दहा टक्क्यांची भर पडली आहे. यामुळे जिल्ह्यातील एकूण कापूस उत्पादनात पस्तीस टक्क्यांची घट होण्याचा अंदाज येण्याची शक्यता आहे, असे कापूस उत्पादक तज्ज्ञांकडून सांगण्यात येत आहे.
शेतकऱ्यांनो, केवायसी करा, चारशे चौतीस कोटींची मदत अडकली. याद्या अपलोड झालेल्या तीस हजार नऊशे ब्याण्णव शेतकऱ्यांना मदत येण्यास सुरुवात. सप्टेंबरच्या याद्या अपलोड करण्याचे काम सुरू. जालना जिल्ह्यामध्ये यंदा मे ते सप्टेंबर महिन्यात झालेला अवकाळी पाऊस व अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणात पिकांचे नुकसान झाले आहे. संपूर्ण हंगामात झालेल्या नुकसानापोटी शासनाकडून चारशे चौतीस कोटी एकोणनव्वद लाख दोन हजार चार रुपयांची मदत देण्यात आलेली आहे.